EGO म्हणजे नक्की काय? एकदा एक कावळा आपल्या पंजात मांसाचा एक भला मोठा तुकडा घेऊन उडत चालला होता. त्याचा विचार होता की एखाद्या शांत जागी उतरावे आणि तो मांसाचा तुकडा शांतपणे गट्ट करावा. थोड्या वेळाने त्याच्या लक्षात आले की काही गिधाडे त्याच्या मागे लागले आहेत. ती गिधाडे बघून तो कावळा घाबरला. त्याला वाटले की गिधाडे त्याला मारण्यासाठीच त्याच्या मागे लागले आहे. त्या गिधाडांच्या तावडीतून सुटण्यासाठी तो कावळा आणखी जोरात, आणखी उंचीवरून उडायचा प्रयत्न करू लागला. पण त्याने त्याच्या पंजात धरलेल्या मांसाच्या जड तुकड्यामुळे हे काही शक्य होईना. कावळ्याची चांगलीच दमछाक झाली. त्याला काही फार उंचावरून उडता येईना. एक गरुड ही गंमत बघत होता. शेवटी तो गरुड पक्षी उडत कावळ्याजवळ आला आणि म्हणाला, का रे बाबा, काय भानगड आहे? तू एवढा घामाघूम का झाला आहेस? तो कावळा म्हणाला, हे गरुडा, ही गिधाडे केव्हापासून माझ्या मागे लागली आहेत. ती माझ्या जीवावर उठली आहेत. त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी मी अजून उंचावरून उडण्याचा प्रयत्न करतो आहे. कावळ्याचे हे बोलणे ऐकून तो गरुड म्हणाला, अरे ती गिधाडे तुझ्या मागे नाहीत, तर तुझ्या पंजात असलेल्या मांसाच्या तुकड्यासाठी तुझ्या मागे लागली आहेत. तो तुकडा जड असल्यामुळे तुला फारसे उंचावरून उडता येत नाही. फेकून दे तो मांसाचा तुकडा आणि बघ काय होते ते. कावळ्याने त्याप्रमाणे केले. त्याने तो मांसाचा तुकडा आपल्या पंजातून सोडून दिला. मागे लागलेली सगळी गिधाडे त्या मांसाच्या तुकड्याकडे गेली. मांसाच्या तुकड्याचे ओझे गेल्याने त्या कावळ्याला पण हलके वाटले आणि त्याने उंच भरारी घेतली. आपण सगळेजण त्या कावळ्याप्रमाणेच आहोत आणि असाच एक जड तुकडा आयुष्यभर आपल्या डोक्यात ठेवून आपण जगत असतो. त्या तुकड्याचे नाव आहे EGO, म्हणजेच मीपणा किंवा स्वतःविषयीच्या काही भ्रामक कल्पना. आपण कोणीतरी खास आहोत, आपण फार हुशार आहोत किंवा आपण बुद्धिमान आहोत. आपल्याला सगळे काही कळते किंवा समजते. आपण दादा आहोत, आपल्याकडे भरपूर शिक्षण किंवा संपत्ती आहे, अशा प्रकारचे भ्रम अनेकांना झालेले असतात. आपली इज्जत, आपली प्रतिष्ठा, घराण्याची आबरू अशा नावाखाली अनेक जण या भ्रामक कल्पना प्राणपणाने जपत असतात, आपला इगो कुरवाळत असतात. मग यासाठी शत्रुत्व आले तरी चालते, माणसे तुटली तरी चालतात, पण ज्यांना इगो नावाचा अवजड तुकडा सोडून देणे जमते तेच उंच भरारी घेऊ शकतात. एकदा तरी आपला इगो बाजूला ठेवा, विसरा, सोडून द्या सगळं. बघा मग काय चमत्कार होत होते.